गु मंगल नामक जनन विदो तू प्रसन पामरे नादान पदर मानन विश्वास मन तारे कन तारे कन शक्ती तारे कन भक्ती तारे कन मुक्ती चारे वस वस गुरु प्रेमदास अनुभव शिवा महाराज की <coughs> आपसते माता की जय पंडरी भगवान की जय हनुमान जय गुरु प्रेमदास महाराज की, की जय गुरु नंद महाराज की, की जय गुरु धनुदास महाराज की, की जय हमारे

शिष्य मंडळ खूप जागे जाग मंदिरचं आहे खूप काही भक्तीवान लोक सर्थानी ओ आबा कधी फर रे कोणी दोन्ही आज हली मुखामेला जी शिवाजी चा रे माहिती करतानी शेरो नाम लेतो हो भगवाने प्रार्थना करा भगवाने प्रार्थना <coughs> आज होय ba ah. ah.

तीन भाई माई थी एक भाई चलेगो गो आओ अखरा दुख थी घरे में खूब काय दुख छ वाह नान का बाल बच्चा दी छोरी दी छोरा आओ मोठार माल भाई एकच बाल बच्चा जणन एकच भाई लार मोठार माल जवन भाई लार रेगी छ वाह वाह आओ काय हाल से ये घरे लाल लाल हां करता या बाल हमार गुरु बंधू यंकजी महाराज के आले देवाजी देवाजीच्या मना तेथे ते कोणाचेर चालेल ना ओ भगवान मनेलमायी औद्यात केरीज काही शरीर केरीज काय ह्यो कोली हे घे हा घे घा ताई घपे ह घापे हो ह्यो कोली हे

yeah यारी जन्मदिनी दिनी दिनी बरे मा इतन जन्मदिनी तिरी तीन काम वेतन दिनी किलावो आऊ हाऊ जे दिन काम वेतन दिनी भगवान कर्म नंबर कोळो काय कोळो नंबर केला था मात्र मनख्या प्रत्येक मनख्या जागजा जाग थेसन छ अच्छा अच्छा गंगा खेडी उतरल काय थेसन छ छ हाय भजन संबताई हरि भक्त पर्याय हमार गुरु बंधू

¡Ah,

ए अमर भीमराव महाराज ने जेसे तादेव लोक ओर कव्तो किदेव ओर कव्तो किदेव वाह वाह खूप काय कव्तु करे देव खूप आतो मनक्यात तो कत्यायस के लागभ्या शेवटचा दिवस गोड हवा हा शेवटो जनम तो वैसाय वाह वाह माई जन्मे माय आतानी काय छनी काय छनी से मारो मारो केरे जाई धन संपत्ती कमारे जासे घरदार से, से आतात रेवाळो तो सोबत काय आवळो ठेली हा आपला लारे नाम रेवाळो तो लाल नाम रेवाळो आ

अल्लाह कमाई काई करिया ये कमाई ना सोने सरी को चले गोरे भाई पुला पुला भाई मलेवा वालों चली कई करिया अल्लाह कमाई तीन भाई री दोरी रावे दे ललिता भेला रोवा करो दे, दे। एक एक उती एक भेल से काकार माय बपेर माय से भाई माय एक उती एक बेटी र ओ भेल हां हां बरे सरू दीदास मोतरू रुक, खुखावर सरू दीदास मोतरू खावो बेटी सरू भेने सरू वाह हओ अकात कर भाई सरू भेन रोत भाई सरू रोहे काय नाम के भाऊ भाई भजन समजदारी अंकुश

चले गो चौदा नाथ चौदह दकारो कोनी एक कुछ एक लाली भेल आकाश करण रो धाकाश करण बता तो कोनी ता नानका नानका बाल बच्चा ता नानका नानका बेटा ता नानका नानका ननकी नानकी छोरी आओ करण यार दूना रोवा रोवा बापे वासा <स्थ> यारी यारी बापा चलेगे गए गाव ना वासे गौरी पाहेला

ಓ ದೇಸರಿ ಓ ದೇವಾಯಿ ಎ ಪುರ ಪುರ ವಾಯಾ ಮರಿಯಾ ದೇರಿ ಕೈ ಕೈಯೆ ಬೋಹೈನಾಂ ಕೈ ನಾಂ ಕೈಕೆ ಪ್ರತಿ ೋಂತಮ್ हां हां सकोबाई उत्तम राठौर राठौर ये भेले भलेज समिति 51 रुपया समरे भदेमा धन्यवाद धन्यवाद सेवा भाई आशीर्वाद संपेत से करो टाइम गेले बोले का नाम लिख ये नाम

Hey, वनवासी करिए नलका नलका बाल बच्चा ना वाह वाह परदेशी आमेल तो वनवासी आमेल से हाँ हाँ वनवासी वर्गे रे जीवना परदेशी कर परदेशी कर बाल बच्चा वो ना वाह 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 तो भारतीय आए हुए थे वनवासी कोणी कहीं वनवासी आत्मा मिलतो तो लोगों का दिल उसना लायलू है एकदम ये जेल जेल देर सा कोनी कहीं He ban relabazì barabaldè दल बच्चा बाजु माल ज्ञानेश्वर मालाज मुक्ताबाई सोपान काका निवर्ती दादा निन्दरबाई सवाद दिला एक सिटी लखताने सरानेल मेलगे वाह वाह अन दोय यारी बाप रे तेरे तेरे मई माई मई परताई मरगे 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 जुआन एक घरे में हाउस अवस्था छ छ छ अवस्था छ मेरे भाइयो वाह भाई वाह ननका ननका दी बेटा दी बेटी आज चले आंगा यारी चलेगी ज्ञानेश्वरी वाह वाह न्यानेश्वरी यारी छले की अंगड्या ओरे नंतर दुसरी यारी किदे दुसरी यारी कीदे ओरी यारी बा करे खरे नाम दुसरो रो वो बोई यारी रो नाम न्यानेश्वरी नाम पारे आवडे ती हुशिया ती नाम न्यानेश्वरी नाम पारे वा वा आगा बात थोड़ो थलेगो यारी बा दोई अंगडिया थोड़ो थलेगे मासिया री नार रेगी अब उ मासिया री काई करे काई हे वाला वासी वरागे E para de, vir, para de vir, oh, é,

म शेवटी निकाल थो करी कितो मग धन्य ठीक बात छ अरे धन आपण दुसरे छरे माइक बोलिया हमार बोले वाला भक्कम हमार सजन दोस्त आमे ले छ ए माय रा सबदे वेगी दुसरे माफी माग सवा समाप्त करू चू जय सवाला जय सवाला जय नाईक साहेब